आई माऊलीचा उदो उदो. किती खुश झालाय तो.
हळू. आई माऊलीचा भक्त.
छोटा भक्त बघा आमचा.
1 2
9 10 बोलते, 1 2 नाही, डायरेक्ट 9 10.
बाबू काय पितो? Green Apple.
Green apple.
अरे बाप रे बाबू, हा आमचा ग्रीन ऍपल. अरे कितवीला आहेस तू?
तिसरी. मग तू स्कूलला जातोस ना, मग इथे पण स्कूल सुटल्यानंतर.
तिसरीला आहेस. मग आता शाळा सुटली.
मारतो कसं वास येईल तसं वनस्पती आहे बाळा.
हा हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सकाळी सकाळी उठलो आणि आम्ही उठलो पण नव्हतो आणि काकीने मेसेज केला होता की जाऊया का आज.
चार्जर नको ना.
कुठे? म्हणजे काकीने ऑलरेडी मेसेज टाकूनच ठेवलेले एकविरेला.
एक वेळेला जाऊयात का?
आम्ही उठलो 12ला, कारण श्रियान झोपला काल 4 वाजता. मग 12 8 तास तर झोप झाली. आणि मग उठलो आणि मग काय करायचं काय करायचं, आता वाजतील किती जायला, 2:45 आत्ता तर वाजलेले आहेत.
तोंड धु चार्जर.
तर बोललो ठीक आहे चला आता घरातच आहोत, तर बोललो जाऊया, काका पण आहे काकी पण आहे. आणि आता जेवणाचा प्रॉब्लेम बोलल्यानंतर काय, काकीकडे भाजी वगैरे डाळ वगैरे होती, ती
तोंड धुवून घेते. काकीने बनवलेलं सगळं होतं, नाश्ता पण दिला.
नाश्ता पण दिला, जेवण पण दिला, जेवलो आणि आता रेडी झालो.
ए बा, तोंड धु, आपण जायचंय जायचंय.
आता आम्ही चाललो एकविरा. आणि इकडे आम्ही बाबूची बॅग भरले, स्वेटर घेतलेत रात्रीसाठी, कारण थंडी लागली, तर थंडी लागलेली म्हणून आताच तयारी करून ठेवले.
रात्री थंडी, कारण यात्रेला गेलो तेव्हा आम्हाला थंडी वाजली.
कुठे जाऊ त्याची तिथे बॅग लागते, पॅम्पोश.
टोपी टोपी मग नवीन नको घ्यायला ना एकविराची.
आणि आई माऊलीची आमच्या टोपी पण आहे.
अरे कुठे गेली?
आई माऊलीचा उदो उदो.
हा उदो उदो. आणि बाबूनी बाबू इथून घालणार नाही, घालून देणार.
आ फोन बाबू आमच्या निघाला. बाबूला कोणी घेतलाय?
सीटवर सीटवर.
काकाने घेतलाय.
आज सीटवर नाही यार तो येतो सीटवर.
आज सीटवर नाही, आज त्याची जागा पुढे आहे.
आज नाही सीट ये है ना. आज किधर है अपन बाहर ना, अपन आगे बैठने वाले. ये चालू ठेव.
सीट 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 नाही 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 बोलत तरी पण 2 तास गेले आपल्याला
चलो चला,
2 ना 2.5 तास गेले.
निघायला. शेवटी हो नाही हो नाही करताना 2 तास लागले आणि फायनली रेडी होऊन आता आम्ही निघालो.
चल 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 चल. बाबाचा
ए मंकी बघतोय मग येईल ना आपल्याकडे.
ए मंकी कुठे आहे? मंकी आब मंकीला काऊ पाहिजे.
कुठे मंकीला बाय, अरे मंकीला बाय बाय करतो.
अहो पाहिजे कसा बसलाय बघतो.
काय पाहिजे श्रेयान?
काऊ पाहिजे, काऊ मागतोय ना, त्याला बाय बाय करून चाललाय
पाय मोडलाय कुठे त्याचा, हात मोडलाय कुठे
बाय बाय कर.
चालला.
त्याचा.
हा
ऐक गाडी वगैरे गेली असेल. आता आम्ही पोहोचणार आणि आमच्या पुतूला झोप आली. कोणाला झोप आले? पुतूला. पुतूला. पुतू म्हणजे कोण माहितीये का? पिल्लू आमच्या. पिल्लू कोण बोलतो बाबूला? कोण बोलतो पिल्लू? काकी काकी. आई दर्शन घेईन मी तुझे.
आई माऊलीचा
उदो उदो.
दो दो
उद्दो उद्दो.
बोल बोल उदो उदो
श्रेयान आई माऊलीचा.
उदो उदो.
बोल बा.
ये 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 ये.
अरे आई माऊलीचा.
बाय बाय.
अरे बाबूनी काय घातलाय,
उदो उदो उद्द
काय घातलाय? उद्धव उद्धव.
आणि मला इथे आल्यावरच आठवलं की मार्गशीर्ष महिना चालू झाला आणि पहिलंच आम्ही देवीच्या दर्शनाला आलेलो आहोत.
उद्द आई माऊलीचा उद्दो उदो
<laughs> म्हणजे सुरुवात चांगली जाईल ना महिन्याची.
उदो उदो.
तर पहिलेच पोहोचलोय ते पायथा मंदिराच्या इथं पहिलं दर्शन,
कुठे टाकला आता असं
पहिलं दर्शन पायथा मंदिराच्या इथे.
आई माऊलीचा उदो उदो. खाली पायऱ्यांचं काम चालू आहे.
आणि कधी आलेलो आपण? बाबूचं जायवळ केलेलं तेव्हा आलेलो आम्ही
फेब्रुवारी ना?
फेब्रुवारीमध्ये. त्याच्यावर आम्ही आत्ता आलोय आणि आज निकेश एकदम मोकळा चालतोय.
रिलॅक्स.
काकाची ड्युटी लागलेली आहे आज.
श्रेयान, आई माऊलीचा, आई माऊलीचा
आई माऊलीच्या
हात जोडले, हात जोडून, बापरे, हात जोडून पोरगा आमचा हुशार झालाय.
उदो उदो.
आणि निकेशला असं झालं की मी मोकळा मोकळा मला करमत नाहीये, श्रियान माझ्याकडे पाहिजे.
असं असायचं ना नेहमी.
कारण नेहमी आम्ही तिसऱ्या वेळेस आलो श्रियांना घेऊन, नेहमी निकेशकडे श्रियान आणि मला दम लागायचा चालता वेळेस. आणि आज बिचारा निकेश मस्त एकटा एकटा चालतोय.
रिलॅक्स मध्ये एकदम पाण्याची फक्त बाटली पकडले.
असंच आहे ना श्रियान बाबूची म्या
श्रेयान, हे बघ म्यानी गाई केले, गाई केले म्यानी, मस्त मस्त म्यानी गाई केले.
म्या म्या म्या.
ए
ही बघ, ही बघ, कोण आहे?
बाबूची चिवताई, चिव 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 चिव.
चिवताई, चिवताई. हळू हळू. आई माऊलीचा भक्त.
ते
छोटा भक्त बघा आमचा.
1 2
आणि 9 10 बोलते, 1 2 नाही, डायरेक्ट 9 10.
9 10. चला चला चला, या या या.
बाबू आई माऊलीच्या, बाबू आई माऊलीच्या
ए श्रेयान, आई माऊलीचा
आले मूड मध्ये येऊ दे. आई माऊलीच्या बाबडी आला पिल्लू तू बिलकुल टच नाही करून देत हा? नाही.
सोडा.
हा बोल आता आई माऊलीच्या उदो उदो आलो आपण.
हॅलो बोल आता, बोल आई माऊलीचा उदो उदो.
चल बोल पटकन धावत.
बोल बोल पटकन.
हा आमच्या भक्त बघा किती मोठा आहे, चालत चालत आलाय.
आता केदारनाथला जायला काय प्रॉब्लेम नाही, पोरगा आमचा चालणारा झालेला आहे.
हा तो बाबा चालत आलाय. एकविया बाप्पा, एकविया, एकविया बाप्पा.
कुठे आला बाबू?
कुठे आलास रे बाळ? बोल. चालत आलं.
पोचलो आई माऊलीचा उदो उदो. हा आणि आमचा भक्त बघा धावतोय धावतोय सगळीकडे.
छोटा भक्ता, ए भक्ता, कुठे गेला, कुठे गेला? अरे खोकला आला, खोको आला, खोको आला बाबूला.
त्याला काय वेगळंच वाटते कुठे आले काय माहिती. आणि आज गर्दी वाटत नाही जास्त ना,
आज कोण नाही, आजचा वार मधला आहे शुक्रवार.
शनिवार शनिवार.
अरे हा शनिवार आहे.
चल पहिले दर्शन घेऊयात. आणि इथे काय चाललंय बघा.
ए आई माऊलीचा
ए काका उचल, <laughs> नाचो नाचो बाबडी. <laughs>
किती खुश, किती खुश.
किती खुश झालाय तो.
चला आता
<laughs>
पटापट पटापट चला, गर्दी नाही तरी पण पटापट चला.
सगळी नावं झालेली आहेत. श्राव्या सगळी नावं आहे तिथे, पण आमच्या पोराचं नाव नाहीये, श्रीहान नाव नाहीये.
तुम्ही घ्या.
काकीने घेतलं काकीचं नाव. दाखवा.
तुम्ही घेता पाटील?
नाही, अनुजा. आणि आमचं श्रीहानच नाही भेटत आहे.
श्रेयन नाव जरा.
सचिन पण नाही ना हो?
काका सोडला.
श्री हान.
आणि हे मॅग्नेट कुठे गेले ते मॅग्नेट?
हान हान
आई माऊली, आई एकविरा. मॅग्नेट पासून सुरुवात करायची आहे. म्हणजे सगळ्या ह्यांची खरेदी चालले, आमचं पण थोडंफार घ्यायचं आहे. आणि मेन आमचा माणूस झोपलेला आहे. मस्त आमचं दर्शन पण झालेलं आहे आणि बराच वेळ आम्ही बसलो आणि आता आम्ही चाललोय खाली खाली चालत चालत आणि श्रियान झोपलाय.
आहे ना.
पुन्हा घेतलं.
काय औषध सगळं चांगलं दे. मग तुला मी तिला मी ते का नाही सांगितलं तुला हे का नाही?
काकीला आलोय औषधं घ्यायला, काकाला पण घ्यायला आलोय. हे एवढे औषध आहेत, सगळे मुळे आहेत.
कोणतं घ्यायचंय?
ठीक आहे, सगळे बंद.
शतावरी.
नाही नाही, सगळ्या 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 जाती आहेत.
तेच तर आम्ही वेखंड बघत होतो, पण ते मला स्मेल नाही असं व्यवस्थित आलाय.
नाही, फक्त दोन टाइम घेतोच आपण सकाळ संध्याकाळ. स्मेल नाही आला ना?
ते ह्याला त्याला बाबूला छोट्यांना लावतात ना उघड ताप आल्यावर वगैरे, त्याच्यासाठी बघत होती.
ते आपण उकळायचं असतं ना हे वेखंड.
डोकेदुखी, ताप
घे वास.
वास घ्या, आणखी सगळे.
कशासाठी आहे ते? तोडल्यावर स्मेल येतो.
काय वेखंडा?
अरे आपण ते उघडायचं असतं.
वेखंड बाबूला
आज तुला तू जर परफ्यूम मारलं तर तुझ्या कपड्यांचा वास येणार आहे. नाही मारतं कसा वास येईल?
<laughs> डोकेदुखी, ताप, सर्दी.
कसं वनस्पती आहे बाळा.
ड्रायफ्रूट नाहीये.
ड्रायफ्रूट चिक्की ना?
तू आहेस का इथे?
अरे हा आहे काय ड्रायफ्रूट? मस्त एकदम फ्रेश फ्रेश माल काढून द्या. हा, कितवीला आहेस तू?
हा बघा. तिसरी.
मग तू स्कूलला जातोस ना,
तिसरीला आहेस.
हा,
मग इथे पण स्कूल सुटल्यानंतर
मग आता शाळा सुटली, मजा आहे तुझी.
कितीला आहे?
150 आले ते.
150ला. फक्त बदाम पिस्ता दाखव ना.
आता लोणावळ्याला काय थांबायचं मग?
टाइमपास नको म्हणून आम्ही इथे चिक्की घेतोय. लोणावळ्याला जाऊन
आईचं दर्शन घेऊन आलो आणि जाता जाता काय लागतोय मॅप्रो. तर होते की चला मॅप्रोला जाऊया, मस्त थोडी टेस्ट टेस्ट करूया.
स्मेल तर छान आलाय, असं वाटतं जाऊन खावं.
आणि हा वास मस्त आलेला आहे. आणि
आणि साहेबांची झोप झाली बघ किती फ्रेश. चल चल बोलते, चल.
चल चल काऊ खायला चल, बाबूला काऊ पण घ्यायच्या.
मॅप्रो
स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी आता
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी मॅप्रो वाली स्ट्रॉबेरी.
चला चला.
चला चला जाएंगे अभी.
हा काय पाहिजे बाबूला?
त्याला ऑरेंज पाहिजे, ऑरेंज.
ऑरेंज पाहिजे. इकडे ये, चल इकडे चल, इकडे चल. हे खा, चल ग्रीन ऍपल घे, ग्रीन ऍपल. बाबू काय पितो? Green apple.
Green apple.
अरे बाप रे बाबू, हा आमचा ग्रीन ऍपल पितोय, शाबाश. आई माऊलीचा टिळा बघ कसा लागलाय. आई माऊलीचा टिळा बघ मस्त लागलाय ना आई माऊलीचा टिळा.
मितेशला पण.
आणि माय बेस्ट ग्वावा.
इथे येऊन पहिला हा जास्त टेस्ट करतो.
असा मसाला लावून ग्वावा एक नंबर तिखट.
आणि श्रियांचा ना खाण्यामध्ये फक्त चॉकलेट पाहिजे त्याला, बाकी काहीच नको आहे.
आणि लोणावळ्यातला छोटासा मॅप्रो गार्डन असा आमचा फिरून झालेला आहे. म्हणजे खायचे पदार्थ हा टेस्टिंग घेऊन झालेला आहे.
अजून काकी खरेदी करते हा. म्हणून आम्हाला पण पाहिजे काहीतरी ग्वावा पाहिजे आपल्याला, हा फुबावाला, जो की नेहमी आम्ही आलो ना मॅप्रोला बाकी काहीच नाही घेणार, पण आम्ही हे घेणार.
हा, आणि ते काहीतरी स्ट्रॉबेरीचे काय आणि ग्रीन ऍपल घेऊन ठेवलाय आणि तो अजून यूज नाही केला, तसाच पडलेला आहे. त्याला किती महिने झाले.
आता पावसाळा चालू होता म्हणून. हे पाहिजे बाबा.
आणि फिरतोय मस्त. पावसाळ्यात आलोय तेव्हा इथे गळत होता थोडा. इथे पैसे कमी असतील यांचे, रेट कमी आहे म्हणून गळत होतं.
अरे काय निकेश,
त्यांना एमसील वगैरे लावायला जमली नाही पत्र्याला.
जाऊ दे.
पाऊस नाही आता, बरं वाटतंय, पूर्ण क्लीन आहे, काहीच नाही. आता थोडासा मागे गार्डन मध्ये जातो.
बाबा चॉकी घे.
काय पाहिजे बाबूला? जोरात बोल, मला आवाज नाही येत. जे पाहिजे ते घेतलंय आपण तुला, एकविरेवरून घेतलंय बाबूला आपण, फ्री मध्ये घेतलंय ते पण.
काय बोलला माहितीये का? बाबा चॉकी घे.
हा ते ठेव आता, ते नको आपल्याला, आपण दुसरा घेऊ.
<laughs> ते ठेव आता, आपण नाही दोघं खायचं नाही, ठेव. तर आपण दुसरं खाऊ खाऊ शकतो. मॅप्रो फिरलो, आता घरचा रस्ता धरायचा आहे ना. <laughs> आणि काकीनी बघा मॅप्रो स्ट्रॉबेरीची पिशवी भरून घेतली. काकी काय काय घेतलं? काकीने भरपूर भरपूर काय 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 घेतलेलं आहे. आम्ही पण घेतले आणि चाललंय जातोय बघ. चॉकलेट घेतलंय.
काय श्रियान,
शद्दी शद्दी शद्दी.
चला मग आपण जाऊया.
आता हा इकडे मजा बघेल लवकर लवकर. आता तो बघ काय बोलेल तिथे काय आहे.
काय श्रियान, काय इकडे?
बाबू वरती काय आहे? वरती काय आहे? ते वरती काय?
तो बघ CST चा फॅन लावला इकडे.
तो काय त्या मागच्या वेळेस काय बोललेला? फॅन आहे फॅन बोलला बघ आहे
फॅन
त्याने उतरल्यावर दाखवलं होतं.
ना. हा हा, मग ते लगेच दाखवणार.
स्पायडरमॅन, स्पायडरमॅन बघा चॉकलेट घ्यायला आलाय.
असं चॉकलेट पूर्ण उचललं मी, फक्त बॉलच उचललाय.
बॉल उचलला बघता. अरे हा मध्ये एक, अरे तो एक एक घेतोय. अरे सगळे असे काय.
पॅकेट पण आहेत, आपण असं उचललं.
मॅप्रो फिरलो, टेस्ट केली, तरी पण काय पोट काय भरला नाही. आणि आता आलोय डिनरला आणि वाजलेत 10.
डिनर हॉटेल फेमस मालवणी. आणि मस्त मस्त जेवणार आणि आता घरी जाणार डायरेक्टली.
अचानक भयानक जाऊन आलो आम्ही एकविरेला आणि असे दमलो ना,
काका बसल्या.
अरे बाप रे, अक्षरशः कंटाळा आला. आणि बसलो रिलॅक्स, पाणी पाहिजे आता पियाला. हा श्रियान, श्रियान कुठे गेला?
ठीक आहे
वॉच काका पण दमला, काका पण बसलाय. श्रियान वॉच बरोबर खेळतोय.
काका.
मस्त सडन प्लॅन झाला आमचा. आम्ही तर लेट उठलो की ते 11 वाजता आपल्याला कळलं ना, 11, 11:30. आणि मग आम्ही मस्त टायमावरच निघलो आणि गेलो आणि लक्षातच नाही की मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि आम्ही चाललोय म्हणून. तिथे पोहोचल्यावर मला कळलं की अरे मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि आपण मस्त देवीच्या दर्शनाला आलोत म्हणून. तर मस्त छान असं आमचं दर्शन पण झालं. मस्त रिलॅक्स मध्ये होतो ना आपण, घाई गडबड बिलकुल नाही.
दर्शनाला काही गर्दी पण नव्हती एवढी काय.
दर्शन झालं मस्त. तिथे बाहेर आम्ही हवा खात मस्त बराच वेळ बसलो. मग तिथून मॅप्रोला गेलो आणि मग तिथे पण मस्त टाइमपास केला. मग येताना मस्त डिनर केला. आता येताना आईस्क्रीम खाल्ली <laughs> आणि आता मस्त घरी पोहोचलेलो आहोत.
आणि आता पोहोचलो.
सो 12:30 वाजलेले आहेत. तर असं वाटते कधी फ्रेश होतो आणि कधी झोपतोय, पण आता कधी झोपणार आहोत ते आमच्या पण हातामध्ये नाही आहे, आमच्या पोराच्या हातात सगळं आहे.
आमचे बाळराजे झोपणार तेव्हा आम्ही झोपणार.
सो असू देत, चला छान असा आमचा दिवस आजचा गेलेला आहे. सो भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय एव्हरीवन.